नमस्कार मित्रांनो, मी तुमची मैत्रीण पारिजात. आज आपण माझी शाळा सुंदर शाळा या विषयावर सोपा आणि सुंदर असा निबंध बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. शाळा ही एक अद्भुत जागा आहे जिथे आपण दररोज शिकतो, खेळतो आणि वाढतो. माझी शाळा एक सुंदर शाळा आहे जी मला खूप आवडते. हे केवळ इमारती आणि वर्गखोल्यांबद्दल नाही, तर लोक आणि अनुभवांबद्दल देखील आहे जे ते विशेष बनवतात. प्रथम, माझी शाळा आश्चर्यकारक दिसते. ती हिरवीगार झाडे, रंगबिरंगी फुलांनी वेढलेली आहे आणि एक मोठे खेळाचे मैदान आहे जिथे आपण धावू शकतो आणि मज्जा करू शकतो. इमारत स्वतःच पिवळा, निळा आणि हिरवा यासारख्या चमकदार रंगामध्ये रंगविली आहे, ज्यामुळे ती आनंदी आणि आमंत्रित करते. मोठ्या खिडक्या आहेत ज्यामुळे भरपूर सूर्यप्रकाश पडू शकतो. वर्गखोल्या उजळ आहे आणि आरामदायक बनवतात. आत वर्गखोल्या डेस्क, खुर्च्या आणि भिंतीवर रंगीबिरंगी पोस्टरने भरलेल्या आहेत. प्रत्येक वर्गात एक चॉकबोर्ड किंवा व्हाईट बोर्ड असतो जिथे आमचे शिक्षक महत्त्वाचे धडे लिहितात आणि आम्हाला चांगले समजण्यात मदत करण्यासाठी मजेदार चित्रे काढतात. कधीकधी आम्हाला सण आणि उत्सव यासारख्या विशेष प्रसंगी वर्गखोल्या सजवायला मिळतात. दुसरे म्हणजे माझी शाळा अशी जागा आहे जिथे मला अनेक आश्चर्यकारक लोकांना भेटायला मिळते. असे शिक्षक आहेत जे दयाळू, काळजी घेणारे आणि नवीन गोष्टी शिकवण्यास मदत करण्यासाठी नेहमी तयार असतात. ते आम्हाला मनोरंजक कथा सांगून, गाणी गाऊन आणि मजेदार क्रियाकलाप आयोजित करून शिकण्यात मजा करतात. मी शाळेत असे अनेक मित्र बनवले आहेत जे वेगवेगळ्या पार्श्वभूमीतून आलेले आहेत आणि त्यांच्यात विविध कला आहेत. आम्ही एकत्र खेळतो, एकत्र अभ्यास करतो आणि शक्य असेल तेव्हा एकमेकांना मदत करतो. शिवाय माझी शाळा रोमांचक क्रियाकलाप आणि कार्यक्रमांनी भरलेली आहे जी प्रत्येक दिवस विशेष बनवते. आमच्याकडे क्रीडा स्पर्धा आहेत ज्यात आम्हाला आमची क्रीडा कौशल्ये आणि सांघिक कार्य दाखवायला मिळते. येथे कला आणि संगीताचे वर्ग देखील आहेत, जिथे आपल्याला चित्रकला, रेखाचित्र, गायन आणि नृत्याद्वारे अभिव्यक्त होऊ शकते. कधीकधी आमच्याकडे जादूगार, कथाकार आणि शास्त्रज्ञ असे खास पाहुणे देखील असतात, जे आम्हाला नवीन गोष्टी शिकवण्यासाठी आणि आमचे मनोरंजन करण्यासाठी आमच्या शाळेत येतात. आणखी एक गोष्ट जी माझी शाळा सुंदर बनवते ती म्हणजे समाजाची आणि आपलेपणाची भावना, जी आपण सर्वजण सामायिक करतो. आमच्याकडे संमेलने आहेत, जिथे आम्ही राष्ट्रगीत गाण्यासाठी, महत्त्वाच्या घोषणा ऐकण्यासाठी आणि यश साजरे करण्यासाठी जमतो. आमच्याकडे शालेय सहली देखील आहेत, जिथे आम्हाला नवीन ठिकाणे एक्सप्लोअर करण्यास, विविध संस्कृतीबद्दल जाणून घेण्यास आणि आमच्या मित्रांसह अविस्मरणीय आठवणी बनवण्यास मिळतात. शेवटी माझी शाळा ही एक सुंदर जागा आहे, ज्याचा भाग असल्याचा मला अभिमान आहे. त्याच्या रंगीबिरंगी परिसरापासून त्यांच्या काळजीवाहू शिक्षकांपर्यंत आणि विविध कलाकलापांपर्यंत माझ्या शाळेबद्दल सर्व काही ते विशेष आणि अद्वितीय बनवते. हे फक्त एक ठिकाण नाही जिथे आपण अभ्यासासाठी येतो, तर एक दुसरे घर आहे, जिथे आपल्याला सुरक्षित, आनंदी आणि स्वतःची सर्वोत्तम आवृत्ती बनण्याची प्रेरणा मिळते. मी माझ्या शाळेबद्दल आणि मला दिलेल्या सर्व अद्भुत अनुभवांबद्दल कृतज्ञ आहे आणि मी त्यांना कायमचे जपत राहीन. तर मित्रांनो, हा होता आजचा माझी शाळा सुंदर शाळा या विषयावरील सुंदर आणि सोपा निबंध. तुम्हाला कसा वाटला नक्की तुमचा अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये द्या आणि आपला चॅनल ऑफिशियल परिजात ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन हिट करायला पण विसरू नका. धन्यवाद.